सह्याद्रीच्या पर्वतरांगांनी वेढलेला आपला महाराष्ट्र, याच पर्वतरांगेतला एक माळशेज घाट, शिवप्रभूंची जन्मभूमी असलेल्या शिवनेरी लगतचा निसर्ग सौंदर्याचं मूर्तिमंत प्रतीक. त्यामुळेच आपल्या गावाकडं परतताना यष्टीने मुरबाड सोडले की आमच्या ठाणे पुणे नगरकरांना माळशेजचा अक्षरशः वेध लागतो. घाटातली वाकडे तिकडे वळणं घेताना या घाटातून कल्याण ते नगर असा रेल्वेमार्ग झाला तर ठाणे पुणे नगरच्या या ओसाड माळरानावरही विकासाची गंगा खळाळू लागेल असा विचार प्रत्येकाच्या मनात येऊन जातो. आपले माळशेज रेल्वेचे स्वप्न साकारले तर निसर्ग सौंदर्याचे वरदान लाभलेला माळशेज घाट महाराष्ट्राचा छोटा काश्मीर बनेल. मुंबईपासून जवळच असल्याने खंडाळा, लोणावळा, माथेरान इतकीच इथं देशी विदेशी पर्यटकांची देखील गर्दी जमेल. चित्रीकरण व्यवसायालाही इथे मोठा वाव मिळेल. तसेच माळशेजपासून जवळच असलेला शिवनेरी किल्ला, ओझरचा विघ्नहर, लेण्याद्री, भीमाशंकर, लागाचा घाट ही पर्यटन स्थळेही विकसित होतील. त्यातून मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होईल. तसेच मुरबाड औद्योगिक वसाहत या रेल्वेने मुंबईशी जोडली जाईल आणि माळशेज घाटापर्यंत ही औद्योगिक वसाहत विस्तारित करण्यास भरपूर वाव मिळेल. आळेफाटा, अकोले संगमनेरचा दक्षिण डोंगराळ विभाग, पारनेर या दुष्काळग्रस्त तालुक्यांमध्ये कृषी औद्योगिक वसाहती कार्यान्वित होऊ शकतील. कल्याण नगर रेल्वे मार्ग दाऱ्याघाटातूनही पुढे जाऊ शकतो. तसे झाल्यास जुन्नर शहर रेल्वेने जवळ येईल आणि शिवनेरी रेल्वे स्टेशनवर उतरून शिवनेरी किल्ल्यावर व जुन्नर शहरात जाता येईल. सारे मिळून प्रयत्न करू, माळशेज रेल्वेचे स्वप्न साकारू. कल्याण अहमदनगर माळशेज रेल्वे देशाची पूर्व पश्चिम किनारपट्टी म्हणजे मुंबई विशाखापट्टण यांना जोडणारा रेल्वेमार्ग ठरेल. यदा कदाचित पूर्व पश्चिम अशा दोन्ही आघाड्यांवर संघर्षाचा प्रसंग आलाच तर संरक्षणाच्या दृष्टीने देशासाठी सर्वात महत्त्वपूर्ण ठरणारा हा रेल्वेमार्ग होईल. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण या राज्यातल्या चारही भागांना नजीकच्या मार्गानं मुंबईशी जोडणारा हा रेल्वेमार्ग ठरेल. शेतकरी, चाकरमानी, व्यापारी, उद्योजक यांना विकासाच्या नव्या संधी देणारा रेल्वेमार्ग होईल. देशाच्या आणि राज्याच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण असा हा माळशेज रेल्वे प्रकल्प मार्गी लावण्यात आपण यशस्वी झालो तर आयुष्य कृतकृत होईल. या श्रद्धेनं शिवधनुष्य पेलले. तन मन धनानं ज्यांनी साथ दिली त्या सर्वांच्या प्रयत्नांची पराकाष्ठा जनमानसापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न.
नोव्हेंबर दोन हजार सहा रोजी मुंबईतल्या भटवाडी घाटकोपर येथे माननीय नामदार मधुकरराव पिचड, स्वर्गीय खासदार प्रकाशजी परांजपे साहेब, खासदार शिवाजीराव दादा आढळराव पाटील, आमदार गोटीरामभाऊ पवार, शिवाजीराव नलावडे, विलास बाळा चव्हाण, दशरथराव शिर्के यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या महाराष्ट्राची भाग्यरेखा माळशेज रेल्वे या स्मृतिग्रंथाचा प्रकाशन समारंभ व निर्धार मेळाव्याची ही क्षणचित्रे.
आले, नामदेव शिंदे आले, दीपक बाबा हांडे या ठिकाणी आले. अनेक कार्यकर्त्यांचा उल्लेख करावा लागेल, पण तो करणे शक्य नाही. आपण सर्वांनी सर्वजण आपण मानाचे खरे म्हणजे मानकरी आहात. मला एक या ठिकाणी अभिमानानं सांगण्यासारखा प्रसंग आहे. चार वर्षापूर्वी असा प्रसंग घडला की एका कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यासाठी माननीय शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांच्या कार्यालयामध्ये आम्ही गेलो होतो आणि दादांनी मला विचारलं की दिनेश, माळशेज रेल्वेचं कुठवर आले? म्हटलं साहेब चाललंय, पण काही अजून नेमकं काही दिशा मिळत नाही. म्हटलं साहेब, मला असं वाटतं की तुम्ही खासदार व्हावं, दिल्लीत जावं आणि या माळशेज रेल्वेला न्याय द्यावा. आणि बोलाची आणि फुलाची गाठ पडली. त्यानंतर वर्षभरात शिवाजीराव दादा हे खासदार झाले आणि नुकतेच खासदार झाले.
नाही, लालू प्रसादांपर्यंत त्यांनी माळशेज रेल्वे नेली. आणि या ठिकाणी मी माननीय खासदार शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांना पाचारण करतो. भविष्यामध्ये त्यांचा नामोल्लेख माळशेज रेल्वेचे शिल्पकार असा आदरणीय शरद पवार साहेबांच्या आणि प्रकाशजी परांजपे साहेबांच्या नावाबरोबर व्हावा अशी आमची सर्वांची इच्छा आहे. खासदार शिवाजीराव दादा आढळराव पाटील.
माळशेज रेल्वे कृती समितीच्या वतीनं संपन्न होत असलेल्या ह्या भव्य निर्धार मेळाव्याच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी मंत्री आदरणीय मधुकररावजी पिचड, ठाण्याचे लोकप्रिय खासदार आदरणीय प्रकाशजी परांजपे, माजी आमदार प्रभाकरजी संत, या रेल्वे कृती समितीचे उपाध्यक्ष शिवाजीराव नलावडे, ज्यांनी आपल्या ग्रामीण भागामध्ये, पुणे आणि नगरच्या ग्रामीण भागामध्ये खऱ्या अर्थानं धार्मिक, सांप्रदायिक आणि विकास कामामध्ये महत्वाचा वाटा उचललेला आहे, ते आमचे स्नेही जय भगवान नानजीभाई ठक्कर ठाणावाला, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे दशरथजी शिर्के, बाळा चव्हाण, शशिकांत बांगर, अवधूत वैद्य, सर्व सन्माननीय सगळ्यांचं मी नाव घ्यायला वेळ जाईल म्हणून नाव घेत नाही. मला एक गोष्ट आवर्जून उल्लेख करावा असा वाटतो. माळशेज रेल्वे कृती समिती म्हणजे सतत चिकाटीचा पाठपुरावा कसा करावा याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे माळशेज रेल्वे कृती समिती. इतका पाठपुरावा बेळगाव प्रश्नासाठी जर आपण कोणी केला असता तर आपल्याला बेळगाव मिळाला असता. इतका मोठ्या प्रमाणात पाठपुरावा ह्या मंडळीने केलेला आहे. मी खासदार झालो म्हणून त्यांच्या संपर्कात नव्हे तर त्याच्या अगोदरपासून माळशेज रेल्वे कृती समितीचं काम पाहतोय. मला सांगायला अभिमान वाटतो की खासदार झाल्यानंतर पहिल्या पंधरा दिवसामध्ये माझा प्रश्न माळशेज रेल्वेच्या संदर्भात लागला होता.
परांजपे साहेब आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक इथं आहेत. मी दोन वेळा तीनशे सत्याहत्तर या प्रश्नावर लावला. प्रकाशजी परांजपे आपल्या मतदारसंघापासून सुरुवात होते, तुमच्या जिल्ह्यातून सुरुवात होते. तुम्ही ठाण्यापासून रेल्वे आमच्याकडं माळशेजपर्यंत आणून सोडा. मी माळशेजपासून सुरुवात करतो, माझ्या जुन्नरपासून नगरपर्यंत तिथं सोडून देतो, बाकीचं मग पिचड साहेब आहे ते पाहा. आता तुम्ही लीड घ्यायला पाहिजे, तुम्ही सुरुवात करायला पाहिजे. दिनेश चंद्रांनी सांगितलं की आम्ही भविष्य काळात असं व्हायला पाहिजे, तसं व्हायला पाहिजे. कोणतरी म्हणालं की रेल्वे मंत्री आम्हापैकी कोणतरी व्हायला पाहिजे. लगेच परांजपे साहेब म्हणाले, आढळरावला केलं तर माझ्यावर अन्याय होईल, त्यांच्यावर पेपरमध्ये चालूच आहे, तर अन्याय वगैरे तर काय नाही, रेल्वे महत्वाची आणि माळशेज रेल्वे होण्यासाठी महाराष्ट्राचं रेल्वे मंत्री होणं गरजेचं आहे. मी त्या स्पर्धेमध्ये नाही. आपण रेल्वे मंत्री व्हावं आणि हा प्रकल्प आपल्या हातून उचलून जावा अशीच मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि उपस्थित असलेल्या सर्व माझ्या बांधवांची रजा घेऊन मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.